ट्रायकोकार्ड, या ट्रायकोकार्डवर छोटे छोटे सूक्ष्म असे परोपजीवी कीटक असतात. परोपजीवी म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर जगणारे. आपल्या शेतामध्ये जे पतंगवर्गीय कीड असते है ना, जशी घाटेअळी झाली, गुलाबी बोंडअळी झाली, या अळ्यांची जी अंडावस्था असते त्या अंड्यांमध्ये हे कीटकं काय करतात, आपली अंडे घालतात आणि त्यांना खाऊन नष्ट करून टाकतात. तिथे हे कीटकं स्वतःचं जीवनचक्र चालवतात.
हम्म.
म्हणजे त्या अंड्यातून अळी बाहेर पडायची तर पुन्हा हा मित्र कीटकच बाहेर पडतो आणि पुन्हा नवीन अंडे शोधतो.
अच्छा.
म्हणजे एक नवीन चक्र आपण आपल्या शेतामध्ये सुरू करतो.
हम्म.
मुळात हे चक्र जे आहे हे आपल्या निसर्गात आधीपासून चालत आलेलं आहे, पण निरंतर आपल्या रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा वापर केल्यामुळे कुठेतरी हे विलुप्त होत चालले, कमी होत चालले आहे.
हम्म. बरोबर. अच्छा.
म्हणून आपल्या निसर्गालाच एक पोषक गोष्ट म्हणून आपण हे पुन्हा पुन्हा पुरवतो.
हरभरा घाटेवाडी. अच्छा.
तसं हे एका कार्डावर वीस हजार अंडे असतात चिटकवलेले.
हम्म.
हेक्टरी आपल्याला एक एक ते दीड लाख पर्यंत आपल्याला हे पोचवावं लागतात.
अच्छा अच्छा.
म्हणजे एक हेक्टरी तुम्ही चार ते पाच कार्ड जे आहे, पाच सहा कार्ड कार्ड तुम्ही आखल्याप्रमाणे कापून घ्यायचे.
हम्म.
कापून अशा बारीक बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायचे आणि कापून याला झाडाच्या पानाच्या खालच्या बाजूला स्टॅपलरने लावून घ्यायचं, जेणेकरून डायरेक्ट त्याच्यावर सूर्यप्रकाश, ऊन, पाऊस, पाणी असं म्हणजे बाहेरच्या गोष्टीचा याच्यावर प्रभाव पडणार नाही.
हम्म.
सरासरी एक ते दोन दिवसातनं हे जे हे जे कीटकं आहे एक ते दोन दिवसात, आपला कार्यक्रम सुरू होऊन फक्त कालच झाला, आज पूर्ण कीटकं बाहेर पडले, कार्ड वाया चालला गेला. म्हणजे एक ते दोन दिवसात कीटकं बाहेर पडून जातात. त्यानंतर हा कार्ड पडूनही गेला तर हरकत नाही, पण एक ते दोन दिवसापर्यंत आपण याची व्यवस्थित काळजी घ्यायची. तिथून पुढं आठ दहा दिवस आपण याला कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक वगैरे याची फवारणी टाळायची सहसा.
हम्म. करता. अच्छा अच्छा.
पुन्हा याला एका सीझनमध्ये तीन ते चार वेळा आठ दहा आठ दहा दिवसाच्या अंतराने आपण रिलीज करायचं.
हम्म.